आमदार असताना त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये कशी सेवा केली आपल्याला सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. कारण शिंदे साहेब सनदी अधिकारी असताना त्यांनी हजारो लोक त्यांची समाजसेवा म्हणून नोकरीला लावण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नसून त्याचा फलिता म्हणून आमदार साहेब रिटायरमेंट झाले. सनदी अधिकारी असताना रिटायरमेंट झाल्याच्या नंतर त्या त्यांचा सेवा करण्याचा पिंड होता. म्हणून आपण सेवा करायची तर कशी करायची, मग आपण आमदारकीच्या रूपाने सेवा करावी या जनतेचा विश्वास ठेवून त्यांनी सेवा करण्यासाठी आमदारकीला उभं टाकले आणि आपल्या ताकदीनं आपल्या आशीर्वादाने लाखापेक्षाही जास्त त्यांना बहुमताने निवडून दिलं. एवढंच नसून या ठिकाणी शिंदे घराणं, श्यामसुंदर शिंदे साहेब म्हणजे एक परीस आहे. परीस म्हणजे एखाद्या आयर्या गैर्याला सहज भेटत नाही. समुद्रामध्ये तो परीस असतो. परीस त्या पद्धतीने तो परीस एखाद्यालाच भेटत असतो आणि ह्या लोहा कंधार तालुक्याला शिंदे साहेबासारखा परीस भेटलेला आहे. परीस म्हणजे कोण्याही लोखंडाला लावा, लोखंडाला लावलं की सोनं होतं, अशा पद्धतीचा परीस आपल्याला सेवा करून आता जिथल्या कार्यकर्त्यांनी उस्माननगरच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, या उस्माननगरमध्ये आतापर्यंत आमदार बरेचसे होऊन गेले पण एकाने एवढा निधी दिला नाही. तीन कोटी तीन कोटी निधी दिलेला आहे. त्यांचं खरोखरच कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मित्रांनो, पाच वर्षे सेवा केली, जनतेने त्यांच्यावर विश्वास केला आणि त्यांनी कसल्याच प्रकारचा विचार न करता या ठिकाणी जनतेचे कोट्यावधी रुपये कंधार तालुक्यामध्ये दोन कोट दोनशे कोटी पंधरा लाख काहीतरी, लोहा तालुक्यामध्ये दोनशे कोटी अशा पद्धतीचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. आणि आतापर्यंत तुम्हाला सांगतो, पाच वर्षामध्ये कसल्याच प्रकारचा कोण्याच एखाद्या महिलेवर, पुरुषावर किंवा एखाद्या जाती धर्मांच्या लोकांवर कसल्याच प्रकारचा अन्याय त्यांच्या पाच वर्षामध्ये केलेला नाही. भावाभावामध्ये भांडणं, घराघरामध्ये भांडणं, मायबापामध्ये भांडणं लावायचं काम विरोधकांनी केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कलंबर सर्कलमध्ये कलंबर सर्कलमध्ये एक शिवसेनेचा कार्यकर्ता होता, त्यांनी एखाद्या प्रताप पाटलाच्या विरोधात त्या कार्यकर्त्याने बोललं, त्यांना असा बेचोट मार दिला, त्याचे पूर्ण बोट तोडून टाकले.
एवढंच नसून आतापर्यंत त्यांच्या काळामध्ये कित्येक लोकांवर केसेस झाल्या, गुन्हा दाखल झाले, पण शिंदे साहेब आमदार असताना एकानेही म्हणावा त्यांनी कोणाचं चांगलं केलं नसेल, पण कोणाचं त्यांनी वाईट सुद्धा केलं नाही. असं एकदम चांगला चांगले माणसं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या रूपानं त्यांच्या रूपानं या ठिकाणी आशाताई शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. मी एक मातंग समाजाचा कार्यकर्ता या नात्याने, कारण मला या ठिकाणी बोलायला जास्त चान्स नाही, पण एकच मिनिटामध्ये सांगतो, मातंग समाजाचं मतदान कमीत कमी लोहा तालुका आणि कंधार तालुक्यामध्ये तीस ते पस्तीस हजार मतदान आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो ताई, तुमच्या रूपानं तुम्ही काम करत असताना साहेबांसोबतच काम केलेलं आहे. म्हणून जाता जाता सांगतो, संपला माझा विषय. उद्याचा उद्याचा चंद्र सूर्य उद्याचा चंद्र सूर्य निघणार की नाही मी सांगू शकणार नाही. या ठिकाणी सर्व तुमच्या ताकदीने सांगतो, उद्याचा चंद्र सूर्य निघणार की नाही मी सांगू शकणार नाही, पण आशाताई शिंदे आमदार होऊन तुमच्या ताकदीनं मंत्री पदाशिवाय राहणार नाही, एवढ्याच या ठिकाणी सांगतो आणि माझं भारत चाललेलं या ठिकाणी भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणि माझा आवाज जिथपर्यंत जातोय त्या सर्व बहादर कामगार, कष्टकरी, बेरोजगार तरुण युवक, विद्यार्थी मित्र आणि मतदार बंधू भगिनींनो, येत्या वीस तारखेला आपण आशाताई श्यामसुंदर शिंदे यांना निश्चितच मतदान करणार आहोत आणि त्याचे कारण केवळ दोन मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. महायुतीचे उमेदवार असतील, मी एक लेख लिहिला होता ज्यावेळेस पक्ष बदलण्याची भाषा आणि सर्व वातावरण निर्माण झालं होतं त्यावेळेस घर फिरलं की घरा घराचे वाशी फिरतात या मसल्याखाली लेख लिहिला होता. मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा नांदेड तालुक्याचा सेक्रेटरी आहे, लाल बावट्याचा कार्यकर्ता आहे आणि आशाताई श्यामसुंदर शिंदे ह्या लाल बावट्याच्या नेते असल्या कारणाने आज आम्ही मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना आवाहन करण्यासाठी आलोय की जे बुलंद तोफ आहे, ज्यांनी कामगार कष्टकऱ्यांचे सुकलेल्या चेहऱ्यांचे प्रश्न श्यामसुंदर शिंदे साहेब मुंबईत असताना देखील मतदारसंघामधली सर्व धुरा सांभाळणाऱ्या आशाताई म्हणून त्यांची ख्याती समग्र महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि वाढती बेरोजगारी, वाढत्या समस्या ह्या सर्व सोडवण्यासाठी आशाताईंचा बुलंद आवाज विधानसभेमध्ये पाठवणं हे आपल्या पुढचं मुख्य आव्हान आहे. मित्र, भांडवलदार येतील, जातीवादी येतील, पक्ष बदलणारे येतील, परंतु पुरुषोत्तम दादा सारखे जे सर्व लाल बावट्याचे नेते व मंचावरील वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इथं हजारोच्या जनसमुदायामध्ये बसलेले जे मतदार आहेत यांना आशाताईकडून ज्या आशा आहेत त्या निश्चितच आशा त्यांच्या पूर्ण होतील. आणि जे सरकारचे धोरण जे आहेत, सरकारचे धोरण धोरणं जे आहेत कामगार, कष्टकरी, बेरोजगारांच्या विरोधातले जे धोरणं सरकार घेत आहे, सोयाबीनचा भाव जो पडलेला आहे, कापसाचा भाव पडलेला आहे, एम आर ई च्या आकड्याची वल्गना जर आपण केली, त्या आकडेवारी जर बघितली, महाराष्ट्रामधले साठ लाख लोक जे आहेत ते वेल एज्युकेटेड रोजगार आहेत. बेरोजगारीचा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सत्तर रुपयाचं तेल दीडशे रुपये झालेलं आहे. आणि हे सर्व प्रश्न आपल्या कामगार कष्टकऱ्यांचे प्रश्न बाजूला सारून बटेंगे तुटेंगे फटेंगे लुटेंगे ह्या सर्व भानगडी इथं चालणार नाहीत. लाल बावट्याचा एक गड म्हणून कंधार लोहाची ओळख आहे आणि केशवराव धोंडगे जे आमचे नेते होते ते त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये सिद्ध केलेलं आहे. मग गुरा गुराखी गड असेल किंवा लाल झेंड्याचा जो रक्ताचा लाल बावटा कामगार कष्टकऱ्यांचा झेंडा जो आहे तो बुलंद आवाज आशाताईच्या स्वरूपानं आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. येत्या वीस तारखेला सिटीएस निशाणी समोरील आपल्याला मतदान करून हे सर्व आपल्याला वातावरण जे ढवळ जे गढूळ वातावरण जे पोलिसांचा खोट्या कामासाठी वापर करण्याची जे त्यांची प्रक्रिया आहे ती बंद करायची आहे. सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसावर अन्याय झाल्याच्या नंतर एका मिनिटात आशाताईंचा आम्हाला अनुभव आहे. मी एक वेळेस नांदेडच्या कलेक्टर ऑफिस मधून फोन केला आशाताईंना आणि फोन केल्याच्या नंतर सांगितलं की ताई, तुमच्या तालुक्यातला एक बंजारा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचा असा असा सम प्रश्न आहे. ताईंनी तात्काळ इटनकर साहेब कलेक्टर होते, तात्काळ ताईंनी कलेक्टर साहेबांना फोन केला, प्रश्न सुटला. आणि प्रश्न सुटल्याचं उदाहरण जे आहे हे उदाहरण सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसाच्या त्या चेहऱ्यावर ज्यावेळेस हसू आलं त्यावेळेस त्याचा आम्हाला अभिमान अभिमान वाटला. मित्र, आपल्याला ही सर्व परिस्थिती बदलण्यासाठी आता मी जास्त वक्ते असल्यामुळे आमचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे, आशाताईंना पाठिंबा आहे, आशाताईंच्या आम्ही सोबत आहोत आणि जास्त नेते असल्यामुळे माझे दोन शब्द थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.
ज्या महामानवांनी महानायिकांनी आपले योगदान दिले त्यांच्या विचारापुढे मी पहिल्यांदा नतमस्तक होते. आणि या उस्माननगरच्या सभेसाठी सर्व विचारमंच आणि या उस्माननगरचे आपल्या समोर ज्या महाविकास आघाडीच्या आणि शेतकरी कामगार पक्षाच्या ज्या अधिकृत उमेदवार आहेत त्या आशाताई श्यामसुंदर शिंदे यांच्यावर प्रेम करणारी माझी बहादूर जनता, या विचारमंचावरील सर्व नेतेगण वयाने आणि मानाने सगळ्यांनी श्रेष्ठ असणारे. खरं तर खूप बोलायचं आहे पण वेळेअभावी मी ताईचा पण थोडा वेळ घेतो, कारण आपल्याला राजकारण कळणं गरजेचं आहे. भावांनो, खरं तर हे लोहा आणि कंधार मतदारसंघ हे गरिबांचा, शेतकरी कामगार पक्षांचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. केशवरावजी धोंडगे यांनी, स्वर्गीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी या मतदारसंघाचे प्रश्न आपल्या एकमतातून लोकसभे आणि विधानसभेमध्ये नेण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने या सुकलेल्या चेहऱ्यांनी चेहऱ्यांना या भागातल्या कामगारी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं.
त्यानंतर काय झालं, बहादूर किल्ला ते सरकार या ठिकाणी राजकीय लोक आले आणि आपलं राजकारण या मतदारसंघातलं गढूळ करण्याचं काम केलं. पण त्यानंतर काही वर्षानंतर या ठिकाणी आपल्याला बापासारखा याच मतदारसंघात आदरणीय श्यामसुंदर शिंदे साहेब भेटले आणि पुन्हा विकासाला सुरुवात झाली. गेल्या पाच वर्षात आपण साक्षीदार आहात. प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये शिक्षणाचे असतील, आरोग्याचे असतील, रस्त्याचे असतील प्रश्न सोडवताना तुम्ही बघितलेला आहे. ताई, आम्हाला दुःख होते, काल तुम्ही भावुक झाल्या, मी बघितलेलं आहे. एकीकडे देशाची लाडकी बहीण म्हणून संबोधित करताना दुसरीकडे या लाडक्या बहिणीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर आम्हाला लाज वाटते तुमची लाडकी बहीण म्हणून घेण्यासाठी. कारण आम्ही ही कुणाची तरी भाची आहोत, जी भाची आपल्याला अशा घोषणा देते, अशी संबोधित करते, त्यामुळे आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते. परंतु आपण झाशीच्या राणी आहात, आपण भावुक न होता यांना टक्कर देण्यासाठी आपण रणांगणात उतरल्या, आपला विजय हा नक्की आहे हे मी या ठिकाणी उस्माननगरच्या सभेतून सांगतो. आपल्याला या भागातला या भागातला विकास तर करायचा आहे भावांनो आणि भगिनींनो, परंतु महाराष्ट्रात आणि देशात काय चाललंय हे सुद्धा आम्हाला बघायचं आहे. आज जातीय दंगली घडवल्या जातात, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण केला जातो. गेल्या दहा वर्षात जर आपण केंद्रात आणि राज्यात बघितलं तर कोणता विकास केला जरा आम्हाला सांगावा. केंद्रातल्या नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महाविकासातल्या या तीन तेरा वाजवणाऱ्या सरकारने सांगावं आमच्या शेतकऱ्यांचा काय विकास केला. अरे रोज तुम्ही जातीय धर्माविषयी शिव्या घालता, मग तुम्हाला कळत नाही का? रोज आठ शेतकऱ्यांच्या या महाराष्ट्रामध्ये रोज आठ आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. महिन्याला दोनशे शेतकरी आमच्या आत्महत्या करतो, तो तुमचा हिंदू नाही का? हा प्रश्न आम्हाला विचारण्याची आज वेळ आलेली आहे. शिक्षण महाग केलेलं आहे, कारण आमचे लेकरं शिकले नाही पाहिजे, कारण आमचे लेकरं जर शिकले तर तुम्हाला प्रश्न विचारतील. त्यामुळे जिल्हा परिषद बंद करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. आज आमच्या लेकरांना आम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएट पीएचडी करतो, आज नोकरी नाही, बेरोजगार आहे, रोज आत्महत्या करतो. ते लेकरू तुमचं हिंदू नाही का? हे आम्हाला प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. हाताला काम नाहीये, एकही उद्योग नाहीये, त्यामुळे आपण या भागातला विकास करण्यासाठी शिट्टी या शिट्टी या मतदान करून आपण आशाताई श्यामसुंदर शिंदे ज्या बहादूर आहेत, जशी एका पुरुषाच्या मागे एक स्त्री ठामपणे उभी राहते, गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलेलं आहे की श्यामसुंदर साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिल्या आणि विधानसभेमध्ये आपला आवाज बुलंद करण्याचं काम या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात करणार आहे. म्हणून ताई, हीच जनता नाही तर विधानसभा मतदारसंघातली सगळी जनता आपल्या पाठीशी आहे. कारण शेतकरी आपण बघितलं असेल केंद्रामध्ये तेरा महिने शेतकरी लढला, आम्ही विसरलो नाही. सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी तिथं आत्महत्या केल्या. आमच्या शेतकऱ्यांना आतंकवादी नक्षलवाद्याच्या उपमा दिल्या, हे आम्ही वीस तारखेला विसरणार नाही या ठिकाणी सांगतोय. आमच्या कोरोना काळामध्ये रोज कामगार मरत होता, हाताला काम नाही म्हणून स्थलांतर होत होता. आम्ही याचा बदला वीस तारखेला घेणार आहोत. म्हणून आम्हाला आता या सभेतून सांगावंसं वाटतं की आशाताई श्यामसुंदर आपला बुलंद आवाज वीस तारखेला विधानसभेत जाणार आहे. या सभेतून मी जाहीर करते आणि पुन्हा एकदा सांगते, जातीय धर्माच्या जे दंगली पेटलेल्या आहेत याच्यातून आम्हाला सावध होण्याची गरज आहे. कारण देश विकण्याचं काम गेल्या दहा वर्षात या सरकारने केलेलं आहे. सगळ्या तिजोऱ्या रिकाम्या करण्याचं काम केलेलं आहे. आमच्या मायमाऊलींना तीन हजार रुपये दिले, परंतु मी तुम्हाला सांगते बहिणींनो, मी अजून अनेक आंदोलन करते महिलांचे, मुंबईला घेऊन जाते. आझाद मैदानावर एक एक महिना आम्हाला आंदोलन करावं लागतं घामाचा दाम मिळण्यासाठी. तेव्हा आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या का? हा आम्हाला आज तुम्हाला थेट प्रश्न विचारायचा आहे. आताच का तुमच्या लाडक्या बहिणी झाल्या? कारण यांना भीती वाटत आहे सत्ता जाण्याची, म्हणून एक से बढ़कर एक आमिष दाखवून तिजोरी रिकामी करण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून आम्हाला उघडा डोळे बघा नीट या मनाप्रमाणे वीस तारखेला शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून आशाताई श्यामसुंदर शिंदे यांचा आवाज आम्हाला बुलंद करायचा आहे. आम्हाला कोणत्याही जाती धर्माचा द्वेष नाहीये, कारण मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बांटो इंसान को, धरती बाटी सागर बाटा मत बांटो इंसान को. धन्यवाद. इंकलाब जिंदाबाद, लाल सलाम.